अचानक रात्री मध्यरात्री चव्हाण साहेबांना जरांगे पाटलांना जाऊन भेटावं लागतं, म्हणजे हजारो उमेदवारी अर्ज येतील ह्याचा धोका आहे का उपमुख्यमंत्री महोदयांवर ते टीका करतायत ह्याचं वाईट वाटतंय. एक मराठा लाख मराठा म्हणत कोट्यावधी मराठे मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली रस्त्यावर आले, आंदोलन झाली. त्याच्या अगोदर सुद्धा 55-56 मोर्चे त्या ठिकाणी ताकदीनं मराठ्यांनी काढले, सरकारने दखल घेतली नाही. अशोक चव्हाण साहेब त्यावेळेस महाविकास आघाडी सरकारमध्ये होते, त्यावेळेस नुसत्या बैठका झोडायचे, कोणाचा विश्वास नव्हता. त्याच्या अगोदर फडणवीस साहेब सत्तेमध्ये होते, काय मराठा आरक्षणाचा फुटबॉल केला हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आरक्षण हे घटनात्मक चौकटीमध्ये पाहिजे ही फक्त एकच नाळ धरून मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीचं आंदोलन सुरू केलं, भुंगा लागलाय सगळ्याला, सगळ्यांच्या डोक्याला मुंग्या येत आहेत. म्हणून कदाचित सत्ताधारी पक्षामध्ये गेल्यानंतर अशोक चव्हाण साहेबांना मनोज जरांगे पाटलांची रात्री अपरात्री मध्यरात्री बैठक घेण्याची त्या ठिकाणी गरज वाटते का? तुम्ही उपसमितीचं अध्यक्षपद तुमच्याकडे होतं चव्हाण साहेब, आणि मी एक समाज माध्यमांवर एक पोस्ट वाचली आणि मला ती भावली याच्यासाठी, त्याच्यामध्ये असं लिहिलंय की तुमच्याकडे उपसमितीचं पद होतं, तुम्ही सर्वोच्च न्यायालयात नाही, तुम्ही कुठेच काही केलं नाही, आणि आता काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर सत्ताधारी पार्टीमध्ये तुम्ही प्रवेश केलाय आणि जरांगे पाटील हे आरक्षणासाठी कोण आडवं येतंय त्याच्यावर सडेतोड त्या ठिकाणी भूमिका मांडतायत, स्वतःचा विचार करत नाहीत, कुटुंबाचा विचार करत नाहीत, समाजाच्या हितासाठी भांडतायत. लगेच तुम्ही काय कसली चर्चा, म्हणजे जरांगे पाटलांनी सेटलमेंट करावं आणि फक्त गप्प बसावं. आणि सेटलमेंट कशाची? गप्प बसण्याची. अहो त्यांना आरक्षण पाहिजे, तुम्ही ते आरक्षण द्या. लेकरू रडतंय, लेकरू म्हणतंय आई दूध पाज, आणि मायबाप सरकारला माहिती आहे की आता ह्या बाळाला दूध पाहिजे, तर हे म्हणतंय बाळाला वडापाव चारा. असे मागणी एक आणि पुरवठा एक. सरकारला नक्की माहिती आहे की ते लहान बाळ आहे, खाऊ शकणार नाही, तरी म्हणतंय दूध नका देऊ, दुधावर चर्चाच नाही करत. हा खेळ चाललाय सगळा. आणि कशासाठी भेटतायत? नांदेडमध्ये तिथल्या मराठा आंदोलकांच्या कार्यकर्त्यांनी शिंदे गटाचे आमदार सन्मान्य कल्याणकर साहेब यांची गाडी फोडली. आता गाडी तशा बातम्या आल्या, पण गाडी जरी आमदार महोदयांची असली, फोडणं जरी चुकीचं असलं तरीही त्यांनीच फोडली कशावरून? तुमच्या नेत्याला जाऊन विचारा ना. अचानक तुम्ही ज्या काही भेटी घेताय, अचानक कारण काय आणि याच्यातून महाराष्ट्राला संदेश काय द्यायचा आहे? मित्रांनो, मला जे वाटतंय ते मी इथून पुढे आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. ही झाली वस्तुस्थिती. जे काय महाराष्ट्रामध्ये 2 दिवसात घडलंय किंवा घडत राहील भविष्यात सुद्धा, ही झाली एक पूर्व परिस्थिती. पण आता आचारसंहिता लागलेली आहे आणि या विषयाला सरकार किती महत्व देईल वाटत नाही. सरकारला जे साध्य करायचं होतं ते त्यांनी केलंय, जे लटकून ठेवायचं होतं ते लटकून ठेवलंय आणि ज्यांना जे पाहिजे ते घटनात्मक चौकटीमध्ये मिळेल की नाही माहित नाही, कारण त्याच्या विरोधात कोर्टात गेले. आणि या सगळ्या विषयावर चर्चा करायची म्हणून सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, वाटलं तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, का तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत पोहोच करा, पोहोचलं पाहिजे. हे बघा, महाविकास आघाडीमध्ये अशोक चव्हाण साहेब होते, काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री तर आहेतच आहेत राज्याचे, पण बडे नेते सुद्धा होते. 2.5 वर्ष सत्तेमध्ये होते, नंतर सत्तेतून बाजूला गेले, वर्ष 1.5 वर्ष झालं असंच इकडे तिकडे फिरायचे. 2.5 आणि नंतर 1 वर्ष पकडू, या 3.5 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांना कधीही मराठ्यांची, मराठा आंदोलकांची किंवा मनोज जरांगे पाटलांची भेट घ्यावीशी वाटली नाही, चर्चा नाही, काही नाही. इकडे तिकडे फक्त फिरायचे आणि काहीतरी राजकीय भूमिका मांडत चालायचे. आता त्याच्या पुढे जाऊन काँग्रेसमध्ये पहिल्यांदा जर कुणी भगदाड पाडला असेल तर ते अशोक चव्हाण आणि त्यांच्या अगोदर ते मुंबईचे, खरं तर ते हे सगळे परप्रांतीय आहेत, महाराष्ट्रातले सुद्धा नाहीत. आपण चव्हाण साहेबांवर चर्चा करू, ज्यांच्या घरात काँग्रेसने अगोदर दोनदा मुख्यमंत्री पद दिलंय आणि चव्हाण साहेब तिसऱ्यांदा. अशा कुटुंबांनी काँग्रेसला सोडलं, सोडचिठ्ठी दिली, काहीच प्रॉब्लेम नाही, तो त्यांचा व्यक्तिगत विषय. पण आता महाराष्ट्राची दिशाभूल करायची याच्या अगोदर मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीचं आरक्षण आम्हाला पाहिजे ते मिळू दिलं जात नाही, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री महोदय आहेत आणि तेच हे सगळं घडून आणतायत, म्हणून उपमुख्यमंत्र्यांवर हे टीका करतायत. आणि आता इथून पुढे निवडणुकीमध्ये टीका करू नये म्हणून मनोज जरांगेंना काल परवा एका दिवसामध्ये 5 गुन्हे दाखल केले त्यांच्यावर.
त्याच्या अगोदर सुद्धा 2-5 झालेत आणि मला असं वाटतं इथून पुढे तर अजून 10-20 होतील, म्हणजे 100 आकडा ते सहज पूर्ण करतील. आणि सरकार मग काय निर्णय घेणार हे वेगळं सांगायची गरज नाही. पण जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की आमच्या गोरगरिबांच्या मुलाबाळांसाठी, समाजाच्या हितासाठी आम्ही, तुम्ही कुठलीही शिक्षा द्या, आम्ही भोगायला तयार आहे. जरी त्यांची भाषा उपमुख्यमंत्री महोदयांविषयी चुकीची असली, कोणाला चुकीची वाटत असेल आणि ती जरी खरी असली तरी सध्या दुर्लक्षित असलेलं आंदोलन, दुर्लक्षित असणारा जो काही दौरा आहे आणि सगळ्यात महत्वाचं आरक्षण दिलंय मग आता काय होणार नाही म्हणून साईड ट्रॅक होत असलेले लढणारी माणसं आता काहीतरी बोलल्याशिवाय दुसरा पर्याय नाही म्हणून कदाचित ते बोलत असावेत. आणि ते ज्या अर्थी बोलतायत त्या अर्थी त्यांच्याकडे सबल पुरावे असतील, पूर्ण माहिती असेल म्हणून जरांगे पाटील भूमिका मांडत आहेत. पण ह्या ज्या गुप्त बैठका सुरू आहेत हे समाजाचे नेते म्हणून पाठवलं जातं आणि पक्षावर जे काही टीका होते त्याचं बालट आपल्यावर येऊ नये आणि जे काही हजारो मराठी आता लोकसभेला फॉर्म भरणार आहेत, कदाचित चव्हाण साहेबांना बोलायला पाठवलं असेल किंवा चव्हाण साहेब स्वतः बोलायला गेले असतील. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात जे काही 500-1000 उमेदवार त्या ठिकाणी उभे राहणार आहेत, कृपया ते उभे करू नका आणि उपमुख्यमंत्री महोदयांवर टीका करू नका. ह्याच गोष्टीसाठी ही बैठक असावी अशी कुणकुण किंवा अशी चर्चा, अशी कुजबूज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुरू आहे. पण चव्हाण साहेबांना मी आता हे सगळं घडून आणतो याच्यासाठी पुढं पुढं करावं लागतं. ऐकतील का लढणारी लोक? मराठे जे काही उसळले ते थांबतील का चव्हाण साहेबांच्या भूमिकेमुळे? चव्हाण साहेब काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं आयुष्य ऐकू शकले नाहीत तर इतरांचं काय घेऊन बसलाय? आणि तरी सुद्धा महाराष्ट्राने ठरवायचंय, मराठ्यांनी ठरवायचंय, जरांगे पाटलांनी ठरवायचंय की चव्हाण साहेबांचं ऐकायचं की नाही. नेता बदललाय मराठ्यांनी, एकच नेता केलाय, उड्या मारणाऱ्या नेते मराठ्यांचे नाहीत असं मराठा आंदोलक आता सगळ्या माध्यमांवर बोलतायत, चर्चा करतायत, बॅनर लावतायत आणि त्यांचंच ऐकतायत. हे खरंय की खोटं आहे? आणि मग अशा परिस्थितीमध्ये अचानक रात्री मध्यरात्री चव्हाण साहेबांना जरांगे पाटलांना जाऊन भेटावं लागतं, म्हणजे हजारो उमेदवारी अर्ज येतील ह्याचा धोका आहे का उपमुख्यमंत्री महोदयांवर ते टीका करतायत ह्याचं वाईट वाटतंय का? काहीतरी चर्चा काढून ह्या प्रचाराच्या मुद्द्यामध्ये आता तुम्ही शांत बसा अशी काही कुजबूज करतायत. परंतु एकदा मराठ्यांनी भगवा हातात घेतला किंवा एकदा लढायचं ठरवलं तर ते थांबत नसतात. हा इतिहास आहे. कदाचित तो इतिहास जरांगेंच्या निमित्ताने महाराष्ट्रात परत एकदा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही असं वाटतं. बाकी काय होईल ते चव्हाण साहेबांना माहिती आहे. धन्यवाद.